राजाभाऊ देशमुखाची सून माननीय प्रियंकाताई देशमुख ह्या निवडून येतील. त्यांच्याबरोबर 20 पैकी कमीत कमी 15 ते 16 नगरसेवक काँग्रेस पक्षाचे येतील, ही ठामपणे मी विश्वास सांगू शकतो. कारण
लय कामं झाले.
झाली.
झाले. गांडजोळ लोक काही सांगते समजा, पण नाही बी झाले तर झाले बी तर नाही, नाही बी झाले तर हो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या आजच्या या विशेष कार्यक्रमात गुलाल कुणाचा कौल जनतेचा. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन या शहरात. सगळीकडेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी देखील नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता तिरंगी लढत पाहायला मिळते आहे. एकीकडे भाजपाकडनं आशाताई माळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं मिर्झा समरीन, तर काँग्रेसकडनं प्रियंकाताई देशमुख या या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळते आहेत आणि चुरशीची लढत यावेळेस भोकरदनमध्ये होईल अशी चर्चा आहे. त्यामुळे आजच्या या आपल्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्ट नक्की काय म्हणतो आणि यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष कोण होणार हे आजच्या या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. हे काका आपल्या सोबत आहेत भोकरदन शहरातून, यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण कोणत्या प्रभागातून आहात?
मी 7-6 मधून, प्रभाग 6.
6 मधून. काय वाटतं यावेळेस भोकरदनचं नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे, तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत, कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष यावेळेस होईल का वाटतं?
हो. हो. नाही, काम करणारा जो पक्ष आहे, जो काम करेल विकासाचं, त्याला लोक निवडून देतील असं माझं मत आहे.
जो काम कराल तो या ठिकाणी निवडून येईल.
हा हो.
मागच्या ज्यांची नगरपालिका मागच्या वेळेस होती त्यांच्या वतीने काही कामं झालेली आहेत का या भागात?
नाही, कामं भरपूर झाली का.
कामं झालेली आहेत.
हो, आणि काम करणाऱ्याच लोक मतदान करतील असं माझी दर्श आहे.
कुठली कामं अजून झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
रस्ते, लाईट, लोकांच्या आरोग्य समस्या तिथल्या, नळ, पाणी याच्या संदर्भात बाकी काय.
मला हे वाटतं की जे पहिले नगराध्यक्ष होते राजाभाऊ देशमुख यांनी या गावाचा विकास केलेला आहे. त्यांचा सर्व मान सन्मान होत पुऱ्या गावामध्ये होतो आणि त्यांना मध्ये जातीवाद भेदभाव काही नाही. आणि मी सांगतोय, या शहराचा विकास करणारा पर्याय फक्त एकच आहे, काँग्रेस पक्षाचे राजाभाऊ देशमुख हे काम करू शकतात आणि त्यांच्या जोडीला कोणी बी नाही.
या ठिकाणी भोकरदन नगरपालिकेची निवडणूक होते आहे, सगळीकडेच भोकरदनमध्ये चर्चा पाहायला मिळते आहे.
हा.
या ठिकाणी तिरंगी लढत आहे, तिन्ही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आहेत, काँग्रेसचाही उमेदवार आहेत, भाजपचा आहे आणि शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार आहे.
हा. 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 हा.
काय वाटतं यावेळेस कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष या ठिकाणी होईल?
पंजाचा.
पंजाचा होईल.
हा.
पंजाचा होईल असं का वाटतं आपल्याला?
आम्ही पंजाचेच माणसं आहे.
पंजाची माणसं आहे.
हा, आम्ही पंजाचेच मारणार आहे.
कामं झालीत का या भागात?
लय कामं झाले.
झाली.
झाले. गांडजोळ लोक काही सांगते समजा, पण नाही बी झाले तर झाले बी तर नाही, नाही बी झाले तर हो.
आगामी काळात आणखीन काय कामं व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
काम काहीच नाही, फक्त पाणी पाहिजे भोकरदनला, बाकी काहीच नाही लागत. नाले आणि पाणी, बाकी काहीच लागत नाही.
यावेळेस नगराध्यक्ष कोणता आहे मग?
राजा भाऊ.
राजाभाऊ. आणखीन काही स्थानिक नागरिक त्या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काय वाटतं काका, यावेळेस भोकरदनचं जे इलेक्शन होत आहे, तिन्ही पक्षांनी उमेदवार दिलेले आहेत. मागच्या वेळेस या ठिकाणी शरदचंद्र पवार गट जे राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल एकत्र लढलं होतं, परंतु आता इथे वेगवेगळे लढतायत आणि दुसरीकडे भाजपाचाही देखील उमेदवार आहे. काय वाटतं कोणाचा नगराध्यक्ष होईल यावेळेस?
पंजाचं.
पंजाचा होईल?
हा.
पंजाचा होईल असं काय वाटतं आपल्याला?
कामं आहे त्यांचे, त्यांचे काम आहे.
कामं आहेत का?
हा.
कोणकोणती कामं विशेष वाटतं बरं या भागात?
रोड आहे, नालीचं काम आहे, समजा काम केलेलं आहे.
झालीत का? कोणत्या प्रभागातून आहात?
हा.
कोणत्या प्रभागातून आहात?
4.
4 प्रभागातून.
हा.
आपल्या भागातला कोणता उमेदवार निवडून येईल प्रभागापासून काय वाटतं?
इरफान सिद्दीकी आणि जयेश कुरेशी.
ते निवडून येतील.
हा.
या ठिकाणी लढत चुरशीची होणार की वन साइड होईल?
चुरशीची होणार.
चुरशीची होणार आहे.
हा.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मग काय वाटतं आपल्याला कोण होईल?
राजाभाऊ.
राजा भोकरदनच्या आपल्या सोबत, त्यांच्यासोबत देखील या ठिकाणी बातचीत करणार आहोत. भोकरदनचं जे इलेक्शन पार पडतंय दादा, नगरपालिकेचं इलेक्शन या ठिकाणी सुरू आहे. तीन पक्षाचे या ठिकाणी उमेदवार आहेत, भाजपाचा आहे, शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार आहे आणि काँग्रेसचा उमेदवार आहे. काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल?
आता इथल्या लोकांचा विचार असा चालू आहे का चेहरा पाहून उमेदवार आहे, कारण की जे काम करणार असा चेहरा समोर आढळला त्यालाच मत करणार आहे. कारण की इथं जे आहे ना सर्व लोक असे फक्त आश्वासन देत आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
या ठिकाणी भोकरदन शहरातली नगरपालिकेची निवडणूक पार पडते आहेत. यावेळेस तिरंगी लढत या ठिकाणी भोकरदन शहरात आहे. तिन्ही पक्षाकडून उमेदवार देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भाजपाचा उमेदवार आहे आशाताई माळी, त्यानंतर शरदचंद्र पवार गटाचा मिर्झा समरीन नावाच्या या ठिकाणी उमेदवार आहेत, त्यानंतर काँग्रेस पक्षाकडनं या ठिकाणी प्रियंकाताई देशमुख या उमेदवार आहेत. अशा तीन उमेदवार जे आहेत तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत आणि या वेळेस तिरंगी लढत पाहायला मिळते भोकरदनमध्ये. काय वाटतं यावेळेस कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल?
यावेळेस काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल.
काँग्रेसचा?
हो.
काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल असं का वाटतं आपल्याला? का
का वाटतं म्हणजे पब्लिक रिस्पॉन्स द्यायला लागले, कामं चांगले.
रिस्पॉन्स द्यायला लागले. कोणती कामं मागच्या काळात काँग्रेसकडनं झाली आणि आगामी काळात कोणती व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
नाही, भरपूर कामं झाली काँग्रेसकडून, पण ते प्रशासन आल्यामुळे जरा थोडंफार हे झालं. भरपूर काम.
आपण कोणत्या प्रभागातून आहात?
मी 5 नंबर.
5 नंबर. आपल्या भागात कोणते उमेदवार आहे या ठिकाणी काँग्रेसकडनं?
आमच्या भागात भूषण देशमुख आहे काँग्रेसचा.
निवडून येतील का ते?
हा, हो, 100%.
काम करतील का आपल्या भागात?
हो हो हो.
काम करतील?
हो.
भरोशाचा उमेदवार आहे असं वाटतंय?
भरोशाचा उमेदवार. हो.
इतर पक्षाचे देखील उमेदवार आहेत त्या
सुशिक्षित आहे.
सुशिक्षित आहे आणि एक युवा उमेदवार आहे.
हो.
इतरही उमेदवार या ठिकाणी त्या प्रभागामध्ये आहे, त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
हो. हा, म्हणजे कसं आता ज्याच्या तिथं हे, पण हा सुशिक्षित आहे, चांगला आहे, काम करणार.
काम करणारा उमेदवार आहे.
मग काय यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष कोण?
नगराध्यक्ष काँग्रेसचाच होणार आहे.
काँग्रेसचा होणार आहे. त्यानंतर दादा आपल्या सोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं आपल्याला एक नागरिक म्हणून या भागात?
नागरिक म्हणून सरी आतापर्यंत तर काँग्रेसचीच सत्ता झालेली आहे. आता काय झालेलं आहे की बा आता BJP आणि तुतारी यांच्यामध्ये, तुतारीमध्ये काँग्रेसमध्ये भाग वाटल्यामुळं आणि BJPचं सीट असल्यामुळं जरा चढ जादा याच्यावर होणार आहे, लढ जादा याच्यावर जाणार आहे, बाकी दुसरं काही नाही. पण मग जे हे बोलते देशमुख साहेब तेच होणार आहे.
काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल.
नाही, काँग्रेसचा नाही कधीच.
काँग्रेसचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे असं आपल्याला काय वाटतं?
नाही वाटतं नाही, त्यांची करतो की आणि चांगले काम आहे आणि ऐकलेत भेटते ना, मालूम आहे ना, आम्ही भोकरदनला जोडून येतो. त्यांचं जसं माहिती होती की बा हे चांगले कामं करते, तरुण पोरासोबत समजा ज्याची नाही त्याचे मदत करते, सहकार्य करता. हा, राजाभाऊबद्दल.
यानंतर राजाभाऊ या ठिकाणी जे काय आहेत, मागच्या वेळेस त्यांच्या हातात सत्ता या ठिकाणी होती. मागच्या अनेक वर्षापासून नगरपालिका त्यांच्या हातात आहे. त्यांच्याबद्दल काय वाटतं आपल्याला? कारण की त्यांच्या चेहऱ्यावरती ते इलेक्शन लढलं जात आहे.
राजा भाऊ हे असे व्यक्ती आहे की सुखादुखात गरीब याच्यात सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचं हे सहकार्य आहे. त्याच्यामुळं भोकरदनची जनता त्यांच्या पाठीमागं आहे. शाळा आहे ते सगळं म्हणजे एक
त्यामुळे तर मला वाटतं की त्यांच्या चेहऱ्यावरती इथलं इलेक्शन होतंय काँग्रेसचं, मग त्यामुळे काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल असं वाटतं.
हो हो काँग्रेस हो.
अजून तर काही सांगता येत नाही.
तुल्यबळ लढत आहे,
लेबल लढत आहे, एकदम अटीतटीची लढत आहे.
अटीतटीची आहे, तिन्हीमध्ये फाईट चांगली होईल असं म्हणणं आहे आपलं, पण फिक्स सांगता नाही येत.
हा हा. फिक्स नाही सांगता येणार.
काय वाटतं कुठली कामं व्हायला पाहिजे या भागात?
अहो, भरपूर काम आहे, नाले आहेत, भरपूर काम आहे.
मागच्या कामात काही कामं झालीत का?
झाले ना, रोड झाले झाले.
कामं झालेत.
हा.
यानंतर आणखीन काही नागरिक आपल्यासोबत आहे. काय वाटतं काका, यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल?
व्हायला पाहिजे काँग्रेसचा.
काँग्रेसचा व्हायला पाहिजे. काँग्रेसच्या वतीनं ज्या की आहेत प्रियंकाताई देशमुख या उमेदवार आहेत, त्या नगराध्यक्ष झाले पाहिजे असं का वाटतं आपल्याला?
तरुण आहे, चांगलं आहे, काम चांगले व्हायला पाहिजे.
कामं केलेली आहेत त्यांनी, कोणती कामं झालेली आहे आणि कोणती झाली पाहिजे असं वाटतं आपल्याला?
भक्कम चालू आहे, रोडचे वगैरे, नाल्याचे वगैरे केलेले.
कामं केलेली आहेत. इतरही दोन उमेदवार आहेत, त्यांच्या बाबतीत काय वाटतं?
आता जन्म दे काय होऊ शकतं काय सांग.
पण तुमचं मत आहे की काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.
हा.